ओके भाई, उद्याच्या कार्यक्रमाच्या बाबतीत काय स- माहिती देणार, काय सांगाल?
उद्या चौदा नोव्हेंबर गुरुवारी रोजी महापवारणा व कठीण चिवरदान महोत्सव या ठिकाणी भव्यदिव्य अशा स्वरूपात केला जात आहे.
भाई, याचबरोबर उद्या चक्रवर्ती राजा सम्राट अशोकांच्या पन्नास फुटी भव्य मूर्तीच्या इथ- व लेणीच्या पायथ्याशी आपण त्यांच्या याची पायाभरणी करतायत, याबाबत काय माहिती द्याल?
उद्या सर्व भिक्खू संघाच्या हस्ते चक्रवर्ती राजा अशोक सम्राट यांच्या पन्नास फुटाची मूर्तीची पायाभरणी सोहळा या ठिकाणी होणार आहे.
भाई, मराठवाड्यातली पहिली मूर्ती आहे, सर्वांचे लक्ष इकडं असणार. काय नियोजन आहे, कसं काम आहे?
नियोजन पूर्ण व्यवस्थितरित्या केलेलं आहे. इथं नियोजन सर्व उपासक व उपासिका यांची व्यवस्थित सर्व गोष्टीची जाणीव ठेवून या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे.
भाई, संकल्पना कशी सुचली?
संकल्पना भंतेजी यांच्याकडून सुचलेली आहे.
भाई, मोठा खर्च आहे, मोठं काम आहे, कोणाबरोबर बोलणं झालंय? मूर्ती तयार आहे का का मूर्तीचं अजून काम बाकी आहे?
नाही, मूर्तीचं अजून काम बाकी आहे. मूर्ती नंतर भंतेजी ऑर्डर करणार आहेत. हे फक्त पायाभरणी सोहळा आहे.
पायाभरणी सोहळ्याला विशेष उपस्थिती कोणाची आहे?
फक्त उपासक आणि उपासिका, याच्यामध्ये कोणताही राजकीय माणूस
बाहेर देशातले काही भंतीजी वगैरे कोणी येणार आहेत?
नाही. येस, जपान, बुद्धगया, थायलंड येथून सर्व भंतेजी.
किती उपासक उपासिका उपस्थित राहण्याची शक्यता आहे?
उद्या कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक या ठिकाणी सोहळ्याला उपस्थित राहतील.
भाई, सर्व उपासक उपासिका व समाजाला काय आव्हान करणार?
ह्या भव्यदिव्य सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी एक अद्भुत म्हणजे हे आहे,
एक अद्भुत सोहळा आहे, त्याचं साक्षीदार व्हावं असं वाटतंय भाई.
अद्भुत सोहळा. बरोबर बरोबर.
पण संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आहे, विधानसभेच्या रणधुमाळीत आपण हा कार्यक्रम घेताय, यामागे काही राजकीय पार्श्वभूमी आहे का?
नाही, ह्या पाठीमागे राजकीय पार्श्वभूमी काहीच नाही. दरवर्षी कठीण चिवरदान सोहळा होतच असतो. दरवर्षी कठीण चिवरदान सोहळा होतच असतो. त्याचा हा महापवारणा दिवस इथे ठेवलेला आहे.
धन्यवाद भाई. आपलं नाव?
कुंदन लाट.
जय भीम. मी भदंत नागसेन बोधी, अखिल भारतीय भिक्खू संघ शाखा औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष. ऐतिहासिक औरंगाबाद शहर आणि शहराच्या लगत असलेल्या बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या बुद्धविहारामध्ये पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली भिक्खू संघांचा वर्षावास अश्विन पौर्णिमा ते आषाढ पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, आषाढ पौर्णिमेपासून जो वर्षवास सुरू होत असतो तो अश्विन पौर्णिमेला समाप्त होत असतो. आणि त्यांची सांगता जी असतं ती सांगता पौर्णिमेपर्यंत ती सांगताचा कार्यक्रम चालू राहत असतो. त्या अनुषंगाने पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली भिक्खू संघाचा वर्षवास बुद्धलेणी येथे, धम्मभूमी बुद्धलेणी संभाजीनगर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक दानशूर व्यक्तिमत्व असलेले असे, ज्यांच्या हातून खूप काही असं समाजाचं काम होत असतं, असे दानशूर व्यक्तिमत्व आयुष्यमान कुंदनजी लाटेसाहेब यांच्या यांचं जे सहभाग आहे आणि भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली ते या ठिकाणी काम करत आहेत. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून आयुष्यमान कुंदनजी लाटे हे आहेत. औरंगाबाद शहर, नगर वस्ती आणि औरंगाबाद जिल्ह्याच्या आजूबाजूतील खेड्यातील लोक या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहत असतात. तर सर्वांनी धम्मदेशनेचा लाभ घ्यावा. देश विदेशातील भिक्षू म्यानमार, थायलंड, श्रीलंका आणि बोधगयातूनही सुद्धा भिक्षू या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर प्रवचनाचा सर्व उपासक उपासकांनी लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आम्ही सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत.